Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. बनावट कागदपत्रे तयार केल्याप्रकरणी एकास सात दिवसांची पोलीस कोठडी. शासनाचा महसूल बुडवण्यासाठी बनावट कागदपत्रांचा वापर करून वाहनाची चेस बदलून फसवणूक केल्याप्रकरणी शहापूर पोलिसांनी असीम चांदसाहब मुजावर, वय बत्तीस, राहणार मुजावर गल्ली, कवठेपिरान, तालुका मिरज या युवकास अटक केली. या प्रकरणी विजय गणपती इंगवले, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी इचलकरंजी यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. संशयित असीम मुजावर याला शनिवारी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर हजर केले असता सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. इचलकरंजी येथील सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी इंगवले यांनी असीम मुजावर यास इचलकरंजी येथे ट्रक तपासणीसाठी घेऊन येण्यास सांगितले. कार्यालयाचे परिसरामध्ये ट्रकचे निरीक्षण करून कागदपत्रे तपासली. सदर वाहनाचे नोंदणी प्रमाणपत्र हे मूळ नसून फोटो प्रिंट असल्याचे आढळले. तसेच ना हरकत प्रमाणपत्र याचे छायांकित प्रती शपथपत्र सादर केले आहे. हे सर्व पेपर पाहिल्यानंतर सदर ट्रकची तपासणी केली असता ट्रकचा चेसिस नंबर बनावट असल्याचा संशय आला. त्यानंतर इंगवले यांनी वाहन चार हे शासकीय संगणक प्रणालीचा वापर करून ट्रक मागील अभिलेख तपासले असता वाहनाचे उत्पादन वर्षे नोव्हेंबर दोन हजार पंधरा असल्याचे निष्पन्न झाले. परंतु वाहनाच्या अरुणाचल प्रदेश येथील नोंदणी केलेल्या अभिलेखानुसार वाहनाचे उत्पादन वर्ष फेब्रुवारी दोन हजार सतरा असे बनावटरित्या नोंद केले असल्याचे आढळले.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.